काय बनवायला ग वंदा?
मी बनवायला लागले उपवासाचं मिरचू आणि प्रतीक्षा इकडे बनवती गरम गरम दसम्या.
हा. हा.
आणि आता मस्तपैकी पाऊस पण चालू आहे आणि आता हे खायचं आणि झोपी जायचं.
हा. पावसानं तर नको नकोच केलं यार, इतकं पाऊस पडायला लागलाय.
अहो लयच पाऊस आहे ना, मरणाचा पाऊस आहे, काय सांगू.
हे पीठ चांगलं करा वंदा हे ह्याच.
आता हे पीठ चांगलं आहे बघा, पहिल्या बारीने जे आणलं होतं का ते पीठ एवढं खराब होतं, तोंड
हा. अं, तोंडाची आग उठत होती ते बाकर चा चावाय गेलं की.
तोंडात असं ते नवीन जात्यावर दळलं होतं वाटतं, करकरा लागायचं.
हा.
हे पीठ मस्त आहे आणि आता याच्यात चालू आहे बनवायला.
हे बरं, एवढ्या मिरच्या दिसत्यात, तिखट तर होणार नाही ना?
अहो हे मिरच्या नाहीत ना एवढ्या, त्याच्यामध्ये अं, हे केलंय शेंगदाणे सगळं आणि आता त्याच्यात काही दही टाकायचे, अर्धा लिटर दही.
हा. काय? हा. हा, दही म्हणल्यावर मग नाही तिखट होत. आमटानं दही हे मिरच्या तिखट मरतय ना.
हम्म.
बरं वंदा, एक तुला एक विचारू का मी?
काय
अगं तू युट्यूबला ना इंस्टाग्रामला हिडीव का सोडीनास ग आता?
अहो, काय लोक सपोर्ट पण करीना गेले तर आणि त्याच्यात पण तब्येत बरी नाही, माझ्या सारखं दुखत असतंय काही ना काही.
हा.
आता सर्दी झालेलं बघा, कमीत कमी पंधरा दिवस झालं सर्दीच कमी व्हायना.
हा. हा.
रात्री वाफ घेतली तर वाफेने तर जास्तच झालं
हा. तुझी सर्दीच कसली काय किंवा आली की महिना महिना जात नाही.
आणि त्याच्यात परत पाय दुखतो, त्या एवढं मेहनत करून काढायचं, लोक सपोर्ट बी करण्यात, मग मला काढूच वाटायला.
हा, जाऊ दे, चांगलं बनेल मिरचू खायला आपल्याला.
हम्म. हो.